मी दत्ता घाडगे, Lokrajya News one मध्ये आपलं स्वागत. आज जागतिक महिला दिन, याच निमित्तानं आज आपण सामाजिक, शैक्षणिक, राजकीय या क्षेत्रामध्ये कर्तृत्व केलेल्या महिलांसोबत संवाद साधणार आहोत. आणि माझ्यासोबत आहेत निनाम तालुका सातारा गावच्या अंजली ताई विकास जाधव यांच्याशी आपण संवाद साधूयात. आणि अंजलीताईंनी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये कार्य करत असताना अल्पावधीतच आपला ठसा उमटवला या दोन्ही क्षेत्रावरती, आणि ताईंशी आज आपण त्याच विषयावर संवाद साधणार आहोत. ताई नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः तुम्हाला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
काय सांगाल, तुमचं तुम्ही प्रॉपर कोणते आणि तुमचं राजकीय आणि सामाजिक कारकिर्दी सुरुवात कशी झाली? तुम्ही प्रॉपर कोणत्या?
सो माझा जन्म हैदराबादचा मुळात.
बर
आम्ही सोलापूरच्या जवळचे जरी असलो तरी माझे वडील व्यवसायानिमित्ताने हैदराबाद इथे स्थायिक होते. माझा जन्म हैदराबाद, शिक्षण माझं हैदराबादमध्येच झालं.
बर
लग्नानंतर मी सातारा जिल्ह्यात आले आणि निनाम या गावी लग्नानंतर आले मी.
बर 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 तुमची आधी पार्श्वभूमी सामाजिक कार्याची काय होती का तुम्हाला पार्श्वभूमी?
नाही, अजिबात नाही. काही सामाजिक कार्याची पार्श्वभूमी नव्हती.
मग मग कशी आवड कशी झाली तुम्हाला इथं आल्यानंतर?
इथं आल्यानंतर मिस्टर नेहमी असायचे, म्हणजे गावी लग्न झाल्यानंतर बघितलं तर मिस्टर नेहमी सामाजिक कार्यात असायचे आणि मग त्यातून ती हळूहळू मला थोडीशी आवड निर्माण होऊ लागली मिस्टरांमुळं.
बर बर बर
त्याचबरोबर इथं आल्यानंतर ग्रामीण भागातलं जीवन हे अगदी जवळून बघितलं, मग त्याच्यामुळं ती थोडीशी आवड निर्माण व्हायला लागली की आपण काहीतरी ह्याच्यासाठी नक्कीच करू शकतो असं वाटायला लागलं.
बर बर मग पहिलं पाऊल कधी टाकलं तुम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये की राजकीय क्षेत्रामध्ये, कोणत्या क्षेत्रामध्ये तुम्ही कामाला सुरुवात केली पहिल्यांदा?
दोन हजार सतरा साली पहिल्यांदा सामाजिक क्षेत्रामध्ये सुरुवात केली. महिलांचं रोजचं दैनंदिन आयुष्य बघून त्यांनी काहीतरी वेगळं करावं असं वाटून पहिल्यांदा आम्ही ही गौरी गणपती सजावट स्पर्धा चालू केल्या दोन हजार सतरा साली.
बर बर ओके. हां.
हा, मग तेव्हापासूनची ही सुरुवात.
मग सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करत असताना तुम्हाला काय महिलांच्या काय आज महिलांना समस्या आहे, एवढं जग प्रगत झालंय, सगळ्या गोष्टी झाल्या, महिलांना आज काय वाटतंय की महिलांना आज तळागाळातील महिलांना अनेक समस्या आहेत, त्या रोज समस्यांशी त्यांचा सामना करायला लागतोय, तर काय वाटतंय, काय करू शकता तुम्ही त्या माध्यमातून?
खरं तर महिला ह्या दररोज त्यांची दैनंदिन कामं करतच असतात, म्हणजे शेतीतली असू द्या किंवा इतर व्यवसाय त्यांचा उद्योग काय असेल ते करत असतात. पण महिलांचं मानसिक आरोग्य हे जपणं ही कुठंतरी काळाची खूप गरज आहे.
बर बर
तर त्या त्यांच्या मानसिक आरोग्याची आपण काळजी घेतली पाहिजे. त्याबरोबर बऱ्याच अशा महिला असतात की त्या त्या होल अँड सोल त्यांच्या फॅमिलीवर किंवा त्यांच्या घरातल्या पुरुषावर डिपेंड असतात.
ओके.
तर तसं न राहता त्या महिलांनी स्वतःसाठी काहीतरी करावं, दोन पैसे त्यांनीही स्वतःसाठी कमवावे, जेणेकरून त्या पैशाचा उपयोग त्यांनी त्यांच्या फॅमिलीसाठी जरी केला तर ते कुठेतरी एंड ऑफ the day समाधान राहतं की आपणही आपल्या घराला हातभार लावू शकतो याचं.
बरोबर.
म्हणजे मला असं वाटतं की महिलांनी त्याही बाबतीत थोडासा पुढाकार घ्यावा.
आता तुम्ही कोणती सामाजिक संस्था कोणती चालवताय, त्याच्या माध्यमातून तुम्ही महिलांसाठी काय करताय?
दोन हजार एकोणीस साली आम्ही उगम फाउंडेशन नावाने सामाजिक संस्था एक चालू केली.
बरं.
त्यात मी माझ्या गावातल्याच महिला किंवा ग्रामीण भागातल्याच महिला माझ्या संस्थेसाठी घेतल्या सभासद म्हणून, का तर त्याच माझ्यापेक्षा जास्त अनुभवी आहेत आणि त्या मला त्याबद्दल मार्गदर्शन करू शकतील.
हं.
आणि मग तेव्हापासून आम्ही महिलांचं मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य ह्याच्यावर बऱ्यापैकी काम करतो. आणि दोन हजार एकवीस साली आम्ही एक उगम महोत्सव नावाने एक कृषी प्रदर्शनही आम्ही नागठाण्यात घेतलं होतं.
बरं, बरं.
हे ॲक्च्युली साताऱ्यासारख्या ठिकाणी होतात, पण नागठाणे पंचक्रोशीत कधीही झालेलं नव्हतं. म्हणून आम्ही मग दोन हजार एकोणीस एकवीस साली कृषी प्रदर्शन एक घेतलं, जिथं आम्ही महिला बचत गटांचे स्टॉल असतील, महिलांचे वैयक्तिक स्टॉल असतील, त्यांना ते फ्री ऑफ कॉस्ट किंवा फार कमी दरात देऊन त्यांना मोबदला देण्याचा प्रयत्न केला.
हं, हं. आता तुम्ही हे सगळं व्याप सांभाळताय, राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये काम करताय, मग घरची कुटुंब कौटुंबिक तुम्ही कसं हे करत असता?
जर कुटुंब बघितलं तर मला दोन मुलं आहेत. मुलगा अगदीच माझा तीन वर्षांचा आहे. पण हे सगळं पॉसिबल होतं हे फक्त घरच्यांच्या सपोर्टमुळे. म्हणजे माझ्या मिस्टरांचा सपोर्ट हा पाठीशी असतोच, पण त्याचबरोबर माझ्या सासूबाई आहेत, जाऊबाई आहेत, म्हणजे त्या कधीही मला मुलांची काळजी हा प्रकार नसतो.
हं.
अगदी मुलं शाळेत आली, निनामला गेली की मग काळजी मिटली हा प्रकार असतो.
बरं.
त्याच्यामुळे हे होते, त्यांच्या खंबीर साथीमुळेच होतं. त्याचबरोबर माझे दीर अगदी मोठ्या भावासारखे पाठीशी नेहमी असतात. जे काही करू शकते फक्त माझ्या फॅमिलीच्या सपोर्टमुळेच करू शकते.
कौटुंबिक सपोर्टमुळे करू शकता.
हो.
आता हे करत असताना काय वाटतंय, महि- महिलांना रोजगार उपलब्ध होणं गरजेचं आहे. अनेक समस्या आहेत. तुम्ही राजकारणामध्येही भारतीय जनता पार्टीचं एक स- म- महिला पदाधिकारी म्हणून काम करत असताना काय समस्या आहेत महिलांच्या? आज लोकांना, महिलांना काय गरजेचं आहे?
आज महिलांना खरं तर मला तर काल परवा झाला तो आपल्या पुण्यातला किस्सा बघून असं वाटतंय की सुरक्षिततेची सगळ्यात जास्त गरज आहे आणि आमचे नेते ह्याची काळजी घेतील किंवा ह्याच्यावर काही ना काहीतरी उपाय करतील ह्याची आम्हाला खात्री आहे.
बरं.
आणि त्याचबरोबर सुरक्षिततेबरोबरच आम्हाला अर्थार्जनासाठी म्हणजे आपण बऱ्याच ठिकाणी असं पोहोचतोय, चंद्रावर जग पोहोचलेलं आहे आता, आपण कमी नाही आहोत कुठंच, महिला पण चंद्रावर पोहोचत आहेतच, पण ग्रामीण भागात अजूनही असं खूप त्याचा प्रचार प्रसार झालेला नाहीये किंवा हा जो सपोर्ट हवा असतो तो सपोर्ट मिळत नाहीये.
बरं.
आता मुद्रा लोन सारख्या योजना आलेल्या आहेत, पण त्यासाठी लागणारे डॉक्युमेंटेशन आहेत किंवा बँकेत जे प्रत्येक वेळी जाणं येणं असतं हे परत महिलांना पॉसिबल होत नाहीये.
हं.
मग त्यासाठी जर आपण वेगळं काही करू शकत असेल तर नक्कीच आपण त्यासाठी प्रयत्न करूया.
भविष्यात काय वाटतंय तुम्हाला, कशा माध्यमातून तुम्ही अ, सामाजिक क्षेत्रामध्ये महिलांसाठी काय करू इच्छिता? उगम उगम फाउंडेशन तुमचं आहे, त्या माध्यमातून काय करू शकता महिलांसाठी तुम्ही इच्छिता?
मला एक छोटे छोटे असे बचत गट जे आहेत तर त्यामार्फत आम्ही उद्योग व्यवसाय करायचा, महिलांच्या हाताला काम द्यायचंच.
हं. बरं.
आम्ही ह्या म्हणजे ह्यासाठीच आम्ही हॅचरी चालू केलेली. तर
आता तुम्ही राजकीय कारकिर्दीत काम करत असताना भविष्यात काय आहे, तुम्हाला एखादा जर राजकीय ह्याच्यामध्ये निवडणूक लढवायच्या जर संधी मिळाली तर तुम्ही लढवणार आहात का?
जर पक्षाने माझा विचार केला, माझे काम बघून आणि समाज म्हणजे जर जनतेचाही पाठिंबा तसा असेल तर नक्कीच मी ह्याचा विचार करेन.
काय वाटतं, तुमची जनता पाठीशी आहे?
मला तर अशी खात्री वाटते की महिलांचा मला सपोर्ट राहीलच, त्यामुळं मला असं वाटतंय की आपण पुढचं पाऊल उचलायला काही हरकत नाही.
काय पण भविष्यामध्ये राजकारणात आल्यानंतर काय बदलायचं, काय बदलायचं तुम्हाला असेल? तुम्ही एखाद्या जर पदावर गेला, राजकीय पदावरती, संविधानिक पदावरती गेला तर तुम्हाला काय बदलाय, महिलांच्या बाबतीत काय वेगळं काय करायला आवडेल?
महिलांच्या बाबतीत जसं ऑलरेडी भाजप पक्षाने भरपूर योजना आणलेल्या आहेत, त्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न तर करेनच, पोहोचल्याच पाहिजेत अशी अपेक्षा व्यक्त करेन, पण त्या योग्य व्यक्तींच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत याची काळजी घेईन. त्याचबरोबर अजून काही करता आलं शैक्षणिक बाबतीमध्ये किंवा मुलींना मुलींच्या शिक्षणासाठी काही करता आलं तर नक्कीच ते करण्याचा प्रयत्न करेन.
तर या होत्या सौ अंजलीताई विकास जाधव. त्यांनी सांगितलं की राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना त्यांना महिलांसाठी खूप काही गोष्टी करायच्या, पण हे करत असताना त्यांना एखादा संविधानिक पदावरती बी बसणं गरजेचं आहे, येणं गरजेचं आहे. अशा असताना भविष्यातील ज्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद निवडणूक असतील, पंचायत समितीची निवडणूक, तर ताईंची इच्छा आहे की त्या निवडणुकीमध्ये लढण्याची इच्छा आहे. तर ताईंना या निवडणुकीच्यासाठी आपण शुभेच्छा देऊयात आणि ताई परत एकदा तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद.
Thank you.